शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार rajan salvi यांच्या घरी ठाणे लाचलुचपत विभागाचे अधिकारी आता पोहोचलेले आहेत. rajan salvi यांच्या विरोधामध्ये ठाणे लाचलुचपत विभागानं गुन्हा दाखल केल्यानंतर आज ठाणे विभागाचे अधिकारी आता रवाना झालेत. 5 ठिकाणी छापेमारी सुरू असल्याची माहिती विभागाच्या वतीनंही देण्यात आलेली आहे. अत्यंत मोठी बातमी आपण पाहतोय की शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार rajan salvi यांच्या घरी आता ठाणे लाचलुचपत विभागाचे अधिकारी पोहोचल्याचं कळतंय. ठाकरे गटाला हा खूप मोठा धक्का मानला जातोय. rajan salvi यांच्या विरोधामध्ये ठाणे लाचलुचपत विभागानं गुन्हा दाखल केल्यानंतर ही मोठी कारवाई मानली जाते. ठाणे विभागाचे अधिकारी हे रवाना झालेले आहेत आणि 5 ठिकाणी छापेमारी सुरू असल्याचं सुद्धा कळतंय.
निष्ठावंत कार्यकर्ते आणि ठाकरे गटाचे आमदार rajan salvi यांच्या घरावरती एसीबीने जे आहे छापा टाकलेला आहे. आपल्यासोबत rajan salvi आहेत. साहेब, आज सकाळी जे आहे ते एसीबीने छापा टाकलेला आहे, काय नेमकं सांगाल?
City in-charge आहे.
आता माझ्यावरती चौकशीचा सिसेमरा गेले एक वर्षभर सुरूच आहे. ज्या दिवशी मला अँटी करप्शन ब्युरोची पहिली नोटीस आली त्याच दिवशी मला माहिती होतं की माझ्या पाठी हे सर्वजण मागे लागणार. आता म्हणजे 6 वेळा चौकशी गेलो, चौकशीला सामोरं गेल्यानंतर परवा सांगून आलो, अलिबागला गेलो त्यावेळेला की यापुढे मी तुमच्या कार्यालयामध्ये पाऊल ठेवणार नाही. तुम्ही नोटीस काढा, निरोप द्या, परत बोलवा, मी तुमच्यापर्यंत येणार नाही. हिंमत असेल तर तुमच्या दृष्टीने काय कारवाई करा. कारवाईला मी सामोरं जायची माझी मानसिकता मी त्या दिवसापासून केलेली आहे.
ए कोण तो पोलिसांच्या गाड्या आहेत.
नाही, हीच दुर्दैवाची गोष्ट आहे की माझ्यासोबत माझी पत्नी, माझी 2 मुलं, त्यानंतर माझे मोठे भाऊ, त्याची पत्नी म्हणजे वहिनी माझी, माझा पुतण्या आणि आज माझा छोटा भाऊ आणि आमच्या कुटुंबावरती सुद्धा अशा तऱ्हेची कारवाई करण्याची सुरुवात केली आहे.
ए संतोष, गाडी दाब ना थोडी.
दुःखाची गोष्ट आहे. आजच सकाळी ते माझ्या घरी आले आणि चौकशी सुरू केलेली आहे. अजून चौकशीपर्यंत मी सुद्धा पोचलो नाही, तुमच्यासमोर त्या ठिकाणी आहे, पण चौकशी कोणतीही येऊ दे, सामोरं त्याची आमची मानसिकता आहे. 100% हे अधिकारी आणि ही यंत्रणा कोणाची आहे? एक केंद्रातली असेल, राज्यातली असेल, या दोन्ही सरकार आमच्या विरोधामधलं आहे आणि निश्चितपणे त्यांच्या माध्यमातूनच ही माझ्या कारवाई होती. हा माझ्या त्यांची आरोप त्यांच्यावरती आहे.
Amol Kale, Saam TV, Ratnagiri.